नमस्कार, सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयाची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
अ, नमस्कार मित्रांनो, अ, मी आहे सध्या गंगापूर तालुक्यातील अ, घाणेगाव येथे. आपण बघू शकतात अ, जवळपास सगळे गावकरी आज अ, उपासाला बसलेले आहे, पालक वगैरे आपण बघू शकतात. अ, त्यांना आठवीच्या वर्गाची मागणी केलेली आहे दोन हजार तेवीस पासून. आपल्या सोबत आहे सर, काय सांगा काय गट शिक्षणाधिकारी, काय सांगा सर?
घाणेगाव येथे इयत्ता आठवीच्या वर्गवाढीचा प्रस्तावासाठी ग्रामस्थांनी मागणी केलेली आहे, परंतु शासन निर्णयाप्रमाणे तीन किलोमीटर परिसरामध्ये जर खाजगी शाळा असेल तर त्या ठिकाणी वर्गवाढ देता येत नाही. त्या संदर्भाची चौकशी करण्यासाठी आणि तपासणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.
अ, काय सांगा सर, या लोकांची मागणी जवळपास आता दोन महिने झाले शाळा चालू होऊन, पण आता हे विद्यार्थ्यांना जो प्रवेश घेतला आठवीला त्या संदर्भात आता त्यांचं काय नियोजन आहे?
आता या ठिकाणी तपासणी केली असता असं लक्षात आलेलं आहे की बहात्तर विद्यार्थी मागील वर्षी इयत्ता सातवीमध्ये शिक्षण घेत होते. त्यापैकी आता एकोणचाळीस विद्यार्थी टी सी घेऊन इतरत्र खाजगी शाळेमध्ये त्यांनी प्रवेश घेतलेला आहे. तेहतीस विद्यार्थ्याचे टी सी इथे आहेत. सर्व पालकांसोबत चर्चा केलेली आहे, त्यांना सांगितलेलं आहे वर्गवाढ जोपर्यंत मंजूर होत नाही तोपर्यंत त्यांना त्यांच्या चॉईसप्रमाणे इतर शाळेमध्ये प्रवेश घ्यावा आणि ज्यावेळेस तुम्हाला वर्ग मंजूर होईल त्यावेळेस तुम्हाला या ठिकाणी प्रवेश घेता येईल.
जर आपलं हे जे जिल्हा परिषद शाळा आहे ते हे कुठे बुडीत काढण्याचा काही प्रयत्न चालू आहेत का?
बुडीत काढायचं नाही, वर्ग वाढल्याने शाळा बुडणार नाही, उलट वाढणारच आहे.
तर आपलं हे यांचे मागण्या कधी पूर्ण होतील?
प्रस्ताव चालू आहे, माननीय शिवसाहेब निर्णय घेतील. चौकशीसाठी आम्ही आलेलो आहोत. अहवाल दिल्याच्या नंतर पुढील कारवाई होईल.
हा
विस्तार अधिकारी, पंचायत समिती गंगापूर, अनिल सगरे.
सगळे सर.
या ठिकाणी आमच्या ग्रामस्थ शालेय व्यवस्थापन समिती सर्व ग्रामस्थांना ज्या काही प्राप्त परिस्थिती अनुसार आम्ही सगळी माहिती दिलेली आहे. या ठिकाणी वग वर्ग मागणीची जी मागणी आहे त्यांची, ती जोपर्यंत मा आपल्या जिल्हा परिषदची जी प्रमुख आहेत आणि मुख्य कार्य जोपर्यंत त्यांनी वर्ग मंजूर दिली नाही तोपर्यंत आपल्याला वर्ग सुरू करता येत नाही. कारण पा पालकांचा आग्रह आहे की आम्हाला आठवीचा वर्ग मिळावा, नववीचाही मिळावा आणि दहावीचाही मिळावा, अशी त्यांची मागणी आहे. आज रोजी ते आठवीच्या वर्गाला मागणीसाठी आग्रह धरत आहेत.
प्रस्ताव हा
ज्या दिवशी मागणी मान्य होईल त्या दिवशी मुलांना, कारण मुलांचं शिक्षण आज मुलं हे ऑनलाईनमध्ये बाहेर आहे, वर्गाला शिक्षक नाही. सध्या इथं भौतिक सुविधा भरपूर असल्यामुळे या ठिकाणी वर्ग भौतिक सुविधेमध्ये आहे, परंतु त्या ठिकाणी बाकीच्या गोष्टी लागतील जसं ते मिळणार नाही. त्यामुळे वरिष्ठांची परवानगी घेतल्यानंतरच आपण या ठिकाणी वर्ग सुरू करतो. शासन निर्णयातील तीन किलोमीटरच्या अटीमध्ये इथं एक अनुदानित शाळा आहे, त्या ठिकाणी आठवीचा वर्ग आहे. तिथं भौतिक सुविधेची काही अडचणी आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्या वरिष्ठ त्याच्यावर सुनावणी घेऊन चौकशी करून तिथला वर्ग ते रद्द करतील आणि इथं वर्ग देण्याची, पण तोपर्यंत आम्ही असं शिक्षण विभागाच्या वतीनं आवाहन करतो त्या मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून पालकांना आम्ही विनंती करतो का तुमच्या लगतच्या ज्या काही शाळा आहेत त्यामध्ये मुलांना प्रवेशित करा. ज्या दिवशी वर्ग मिळेल त्या दिवशी तुम्ही या शाळेत परत प्रवेशित करा, आम्ही तुम्हाला मदत करूया. या पद्धतीने आम्ही तुम्हाला विनंती करत आहोत.
शाळेचे मुख्याध्यापक काय सांगाल सर?
आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घाणेगाव शाळेच्या माध्यमातून शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आनंदभाऊ बनसोडे यांच्या प्रयत्नातून आपल्या शाळेला चालू शैक्षणिक वर्षामध्ये इयत्ता आठवीचा वर्ग मिळण्यासाठी गावकरी, शालेय व्यवस्थापन समिती, सरपंच साहेब या सगळ्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न केले, प्रस्ताव दाखल केले, परंतु आजपर्यंत आपल्याला काही त्याची मान्यता किंवा मंजुरी किंवा परवानगी मिळालेली नाही. आणि परवानगी मिळेपर्यंत ह्या विद्यार्थ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून माझी सुद्धा अशी पालकांना आणि विद्यार्थ्यांना पण विनंती आहे की त्यांनी जोपर्यंत आपल्याकडे आठवीचा वर्ग सुरू करण्याची परवानगी मिळत नाही तोपर्यंत इतरत्र कोणत्याही शाळेमध्ये त्यांच्या आवडीप्रमाणे प्रवेश घ्यावा आणि जेव्हा आपल्या शाळेला आठवीचा वर्ग मिळेल त्यावेळेला पुन्हा आपण त्यांचे प्रवेश आपल्या शाळेमध्ये करून घेऊ.
आपल्या सोबत आहे गावचे सरपंच, अं, अण्णा काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार, मी केशव सोनाजी गायके, सरपंच घाणेगाव, जिल्हा परिषद शाळा घाणेगाव. आमच्या जे मुलाच्या समजा आता जी परिस्थिती निर्माण झाली आताची ही परिस्थिती म्हणजे आम्ही पाठपुरावा केलेला आहे सगळ्या गोष्टी समजा अं, पाठपुरावा करून सुद्धा समजा आम्हाला बाकीच्यांना समजा मंजुरी भेटली आणि आम्हाला नाही भेटली, तर कसं आहे का आमच्यावर समजा एक समजा बघण्याचा दृष्टिकोन बा तुम्ही काम केलं नाही समजा, पण आम्ही समजा व्यवस्थितपणे स- पाठपुरावा केला आणि जर कधी समजा आम्हाला वर्ग भेटला आता तर आमच्या मुलाचं समजा नुकसान होणार नाही.
अ, आपण बघू शकतात अ, जवळपास दोन हजार तेवीस पाठपुरावा चालू आहे. आपल्या सोबत आहे अ, शाळेचे अध्यक्ष अ, आनंद बनसोड सर. काय सांगाल या संदर्भात?
मी आनंद बनसोडे, अध्यक्ष, शालेय व्यवस्थापन समिती, जिल्हा परिषद शाळा घाणेगाव, तालुका गंगापूर, जिल्हा औरंगाबाद. मी प्रथम पत्र माझं दिनांक तीस सहा दोन हजार तेवीस रोजी मान्य गट शिक्षणाधिकारी साहेबांना दिलं होतं. त्याच्यानंतर दोन नंबरचं पत्र मी दिलं मान्य शिक्षणाधिकारी मॅडम वीस दहा दोन हजार तेवीस रोजी आणि नंतर परत शाळेचा प्रस्ताव दाखल केला मी मान्य गट शिक्षणाधिकारी साहेबांकडे दहा पाच दोन हजार चोवीस रोजी. आता एवढे पत्रव्यवहार करून सगळं काही करून जर आमच्या शाळेला मान्यता मिळत नसेल तर आमच्या शाळेचं जेवढे पण पाल्य आहेत, त्यांचे जे पालक आहेत, त्यांचा सगळ्यांचं एक मानस असं खचलेलं आहे की आपण एवढं सगळं केलं, आपल्या शाळा भौतिक सुविधा चांगली आहे, शिक्षक चांगले आहेत, शाळेतल्या सर्व सुविधा चांगल्या आहेत, शाळेची गुणवत्ता चांगली आहे, सगळं काही चांगलं असताना सुद्धा जर आपल्याला आठवीच्या वर्गापासून डावलले जाते, त्यामुळे आम्ही ग्रामस्थांनी एक निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत आम्हाला शाळेला आठवीचा वर्ग मंजूर होत नाही तोपर्यंत आमचं उपोषण चालू राहील.
सोबत आहे शाळेचे विद्यार्थ्यांनी. अ, काय सांगाल दीदी?
अ, आम्हाला जर का वर्ग मिळाला नाही तर म्हणजे आम्ही कुठे जावं मग? आमच्या पालक पालकांजवळ एवढे म्हणजे आमचे पालक मजूर आहे, त्यांच्या बघ- त्यांची ऐपत नाही की आम्हाला अ, खाजगी शाळेत अ, शि- शिकवण्याची.
खाजगी शाळेत
तर मग यातले काही मुलं मजूर होतील, काही मु- काही मुलं
अ, काय सांगाल, कारण अ, आता तुम्ही आठवीला आहे, अ, आठवी संदर्भामध्ये आता अ, कुठं ऍडमिशन घेणार मग?
मग आता आम्हाला घरीच बसावं लागेल, कारण आमची एवढी परिस्थिती नाहीये. तर इथं आठवीचा वर्ग झाला तर आमचे नुकसान होण्यापासून वाचेल, ही आम- आम्ही असं सांगतो.
दीदी
कोणतरी बोला.
आमच्या शाळेला जर का मंजुरी मिळाली नाही तर आमचं उपोषण कायम चालू राहील आणि शाळेला जर का मग काय होईल, आपलं आमच्या भविष्याचं काय होईल? मुलांचं जर का भविष्य तुम्हाला बघायचं असेल ना तर जिल्हा परिषद शाळेत दहावीपर्यंत पाहिजे, तेव्हा मुलांचं शिक्षण होईल आणि भविष्य बघता येईल मुलांचं.
आपण बघू शकतात अ, येथील अ, विद्यार्थ्यांनी पालकांनी अ, दहावीपर्यंत अ, मागणी केलेली आहे, अ, परंतु सध्या आठवीचा जो प्रस्ताव आहे तो प्रस्तावित आहे. अ, आपल्या सोबत आहे, काय सांगाल?
नमस्कार, मी शालेय व्यवस्थापन समिती सदस्य सुरेखा काळवणे. आम्हाला वर्ग इथेच पाहिजे, कारण आजकाल जर बघितलं तर बाहेर दृष्टिकोन जो आहे महिलांकडे बघण्याचा तर तो खूप बिकट झालेला आहे. त्यामुळे आम्हाला बाहेर शिकवायला बघ म्हणजे पाठवायचंच नाही आहे, कारण बाहेरच्या ज्या शाळा आहे दोन्ही संस्था तर त्या खूप लांब आहे आणि बाहेर शेत वगैरे आहे तर बा बायकांना किंवा मुलींना जायला तिकडचं जे वातावरण आहे तर ते दूषित आहे. त्यामुळे आम्हाला इकडं कसं वातावरण सोयीस्कर असल्याने आणि आजूबाजूचा परिसर व्यवस्थित असल्या कारणाने आम्हाला इथेच वर्ग चालू करायचा आहे आणि आम्हाला परमिशन ही मिळालीच पाहिजे. आम्हाला वर्ग इथेच चालू करायचा आहे. दोन व महिने आमच्या मुलांना समजा इथं आम्ही पाठवलं तर आम्हाला इथेच वर्ग चालू करायचा आहे आणि जर परमिशन मिळाली नाही तर आम्ही उद्यापासून शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे.
पालक आहे इथले आणि इथे आता दोन महिन्यापूर्वी शाळा चालू होती आणि आता जर बंद झाली तर आम्ही त्यांना कुठे टाकायचं? आणि तुम्ही जर म्हणताय की आता आजूबाजूला टाकायचं तर मग उद्या हे लोक आम्हाला हे देणार का? टी सी देणार का? ते देणार नाही. आम्हाला इथं दहावीपर्यंतच शाळा पाहिजे, नाही तर आम्ही उद्या इथं पहिलीपासून ते आठवीपर्यंत शाळेला लॉक लावणार आणि आम्ही इथं उपोषण मांडणार. उपोषणाला आम्हाला अं, शाळेची मागणी झालीच पाहिजे. आम्हाला आठवीपर्यंत दहावीपर्यंत वर्ग झालाच पाहिजे इथं.
संतप्त झालेले आहे, कारण त्यांना पहिली ते अ, दहावी, आठवी ते दहावीपर्यंत वर्गाची अ, मागणी केलेली आहे, परंतु सध्या जो आठवीचा वर्ग आहे तो प्रस्तावित आहे. अ, कशा प्रकारे शिक्षण विभाग याच्याला बघतं याका सगळे लक्ष लागून आहे. आपण बघू शकतात super Maharashtra news channel, Sambhajinagar D P.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.